तिकडे पावसाळी अधिवेशनात काँग्रेस पक्षाकडून जनसुरक्षा विधेयकाला विरोध का केला गेला नाही याचा अहवाल सादर करण्याची आज शेवटची तारीख आहे. काँग्रेस गटनेते विजय वडेट्टीवार, सतेज पाटील आणि अमीन पटेल आज आपला अहवाल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना सादर करतील. दरम्यान सपकाळ यावर काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागून राहिलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी Jui जाधव आहे. Jui, आज काँग्रेस पक्षाकडून जनसुरक्षा विधेयकाला विरोध का केला गेला नाही याचा अहवाल सादर करण्याची शेवटची तारीख आहे, नेमकी काय घडामोड घडू शकते आज?
आपण पाहतोय पावसाळी अधिवेशनामध्ये दीपाली, जनसुरक्षा विधेयक हे दोन्ही सभागृहामध्ये खर तर एक मताने नाही तर बहुमताने मंजूर करण्यात आलं होतं. मात्र या जनसुरक्षा विधेयकाला काँग्रेस आमदारांनी का विरोध केला नाही याचं स्पष्टीकरण आता दिल्ली हायकमांडने मागितलं आहे. यासाठी विजय वडेट्टीवार जे काँग्रेसचे गटनेते देखील आहेत, विधानसभेचे अमीन पटेल आणि त्यासोबतच जर आपण पाहिलं तर मग सतेज पाटील जे विधान परिषदेचे गटनेते आहेत यांच्याकडे दिल्ली हायकमांडने स्पष्टीकरण मागितलं आहे की आपण या जनसुरक्षा विधेयकाला विरोध का केला नाही. त्यासोबतच विजय वडेट्टीवार हे ज्या दिवशी जनसुरक्षा विधेयक सभागृहामध्ये मांडलं त्या दिवशी गैरहजर होते. भलेही त्यांनी सांगितलं असेल की माझ्या बँकेची निवडणूक होती, तरी देखील त्यांच्याकडून हे स्पष्टीकरण मागितलं गेलं आहे. त्यासोबतच काँग्रेस पक्षाचे जे इतर आमदार आहेत त्यांनी देखील सभागृहामध्ये का विरोध केला नाही असं देखील स्पष्टीकरण त्यांना या अहवालामधून द्यायचं आहे. त्यामुळे आज त्यांना अहवाल प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे सुपूर्द करायचा आहे. हे तीन नेते नेमकं काय कारण देत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. खरं तर विधान परिषदेमध्ये या जनसुरक्षा विधेयकाला विरोध केला गेला, परंतु जसा विरोध असणं अपेक्षित होतं तसा केला गेला नाही असं नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भात स्पष्टीकरण प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांना अहवालाच्या माध्यमातून मागितलं आहे आणि हा अहवाल दिल्ली म्हणजेच AICC ला देखील पाठवण्यात येणार आहे की काँग्रेस आमदारांनी जनसुरक्षा विधेयक ज्या वेळेला सभागृहामध्ये मांडलं जात होतं त्यावेळेला त्याला विरोध का केला नाही. आता दिल्ली या AICCचा अहवाल दिल्ली अहवाल घेईल आणि पुढे इतर राज्यांमध्ये जिथे जिथे जनसुरक्षा विधेयक येईल तिथे तिथे देखील पुढे देणार आहे की नेमकं का विरोध करणं अपेक्षित आहे ते. दीपाली.
निश्चितच Jui, त्यामुळे हे नेते नेमकं काय स्पष्टीकरण देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.